नमो बुद्धाय, जय भीम. आम्ही आलो badlapur येथील सोनोली गावातील मोठं असं बुद्धविहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक. या स्मारकाला आपण भेट देऊया आणि आपण आता थोड्याच वेळात बुद्धविहारात जाऊन आपण त्रिशरण पंचशील घेऊया. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो बुद्धाय, जय भीम. जय भीम.
जय भीम.
माझं नाव सुधीर जाधव आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Sudhir1989. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि जय भीम, जय भारत. तर तुम्ही धम्म बांधव म्हणून ते आलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इथे. तर आता वर्षावास पण सुरू झालेला आहे. तर तुम्ही वर्षावास निमित्त आलात की दर रविवारी म्हणून बुद्धविहार येता तुम्ही?
आम्ही वर्षावास म्हणून तसं नाही, परंतु आम्ही दर रविवारी आणि जेव्हा आम्हाला वेळ मिळेल तर आम्ही इथे येण्याचा प्रयत्न करत असतो, कारण की हे बुद्ध विहार आहे आणि सर्वांनी इथे आलंच पाहिजे.
साहेब, तुमचं काय मत आहे?
जसं बाबासाहेब म्हणतात की दर रविवारी बुद्धविहारात गेलं पाहिजे, तर आपण प्रयत्न केला पाहिजे, दर रविवारी तरी आलं पाहिजे. जर नाही जमत असेल तर महिन्यातून एक दोन वेळा तरी बुद्धविहाराला भेट दिली पाहिजे. आपल्या त्यानिमित्ताने आपल्या लहान मुलांवर संस्कार होतात आणि धम्माची त्यांना मुलांना जाणीव होते आणि आपल्या घरात एक बौद्ध संस्कृती जपायचा प्रयत्न होतो आणि त्याला हातभार लागतो.
बरोबर, जय भीम, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता मॅडम, मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे की आता आपल्याकडे जसं हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना सुरू होतो, तर आपल्या बौद्ध धर्मामध्ये धर्म ना धम्म याच्यामध्ये वर्षावास सुरू होतो.
हो.
तर वर्षावास म्हणजे काय, तुम्ही सांगाल का जरा?
हो. वर्षावास म्हणजे काय, तर बघा, वर्षावास म्हणजे भगवान बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झालं होतं ते ज्ञान त्यांनी 5 भिक्षूंना दिलेलं आहे आणि ते तेव्हापासून भिक्षू संघ निर्माण झाला आणि त्यानंतरच भगवान बुद्धांनी वर्षावास देखील सुरुवात केलेली आहे 2600 वर्षापूर्वीपासूनच आणि म्हणून हा वर्षावास तेव्हापासूनच पाळला जातो. हा 3 महिन्याचा कालावधी असतो वर्षावासाचा. आषाढ पौर्णिमापासून हा चालू होतो तर अश्विन पौर्णिमेपर्यंत हा वर्षावास चालू असतो आणि हा वर्षावास केला जातो कारण की भिक्षू संघाला त्या काळामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, धम्म प्रचारासाठी जाण्याकरिता काही वाहन नव्हतं आणि त्यांना नदी नाले खोऱ्या असे ह्यामधून त्यांना जावं लागत होतं आणि त्या काळी भरपूर असं मोठं फार जंगल होतं आणि म्हणून भिक्षूला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये किंवा त्यांचं चिवर ओलं होऊ नये म्हणूनच भगवान बुद्धांनी हा वर्षावास सुरू केलेला आहे आणि हा वर्षावास आपण सर्वांनी देखील पाळला पाहिजे. हे बौद्ध आचरण आपण केलं पाहिजे. जय भीम.
ताई, मला तुमचं नाव सांगाल?
माझं नाव सविता राजेंद्र बाविस्कर. मी भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय शिक्षिका आहे. वालिवली शाखेचे मी अध्यक्ष आहे.
तुमचं नाव सांगा.
मी राजेंद्र पंडित बाविस्कर. मी बौद्धाचार्य आहे, सैनिक आहे भारतीय बौद्ध महासभेमध्ये आणि वालिवली शाखेचा अध्यक्ष आहे आणि ह्या धम्मकार्यात मी 20 वर्षापासून आहे.
तर धन्यवाद तुमचं चर्चा केल्याबद्दल. आपण हे बाविस्कर कुटुंब आहेत आणि त्यांची एक लहान मुलगी आहे, सॉरी,
नात आहे, नात आहे.
नाते आमचे
बाविस्करांची नात आहे. तर <clears throat> तिचं काय, तुझं नाव काय?
तिचंही नाव सांगा. Lumbini.
मोठे
माझं लुमिनी आहे. मी
लुंबिनी.
लुंबिनी.
हा.
पूर्ण नाव?
मम्मी स्वप्नील बाविस्कर आहे.
बघा, हिचं नाव आहे लुंबिनी स्वप्नील बाविस्कर आहे. आणि त्याचबरोबर त्या साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की ते भारतीय बौद्ध पंचायत, सॉरी, भारतीय बौद्ध महासभा याचे बौद्धचारी आहेत आणि या मॅडम पण भारतीय बौद्ध महासभेच्या केंद्रीय शिक्षिका आहेत.
केंद्रीय शिक्षक.
तर भारतीय बौद्ध महासभेमध्ये एक असा नियम आहे की प्रत्येक खालपासून वरपर्यंत वरपर्यंत स्टेप बाय स्टेप वरती प्रमोशन होत असतं, त्यांच्या आचरणशीलप्रमाणे प्रमोशन होत असतं. तर आपण आता मॅडमला आपण एक प्रश्न विचारणार आहोत की बुद्धविहार म्हणजे काय, आपण जाणून घेऊया बुद्धविहार म्हणजे काय. मॅडम, तुम्ही आम्हाला सांगाल का बुद्धविहार म्हणजे काय?
बुद्धविहार म्हणजे मी असं म्हणेल की बुद्धविहार हे विचारांचं केंद्र आहे. कारण की बाबासाहेब बोलले होते की तुम्ही बुद्धविहारात जाऊन कुठलाही बुद्धांना आपण नवस म्हणा किंवा त्यांना आपण फुल वाहिलंच पाहिजे किंवा अगरबत्ती लावलीच पाहिजे अशातला भाग नाही किंवा इथे कुठलाही चमत्कार होत नाही. इथे तुमच्या आचारांची देवाणघेवाण होते आणि इथे येऊन माणूस बुद्धिवान होऊ शकतो आणि स्व आचरणाने तो जागृत होऊ शकतो. म्हणून ह्या बुद्धविहारात आपण नियमित आले पाहिजे आणि बाबासाहेबांनी देखील आपल्याला सांगितले दर रविवारी बुद्धविहारात गेलं पाहिजे. जसे इतर धर्मीय त्यांच्या त्यांचे श्रद्धास्थानावर ते जात असतात त्याप्रमाणेच बुद्धिस्ट लोकांनी देखील ह्या विहारांमध्ये सहभाग दिला पाहिजे. आपला मोठ्या प्रमाणात आपण बघतोय आता इथे संख्या कमी आहे येणाऱ्यांची, परंतु हीच संख्या आपल्याला वाढवायची आहे आणि हेच आपल्याला बदल घडवायचा आहे. जय भीम.
जय भीम. तर सर, मला तुमच्या सांगा बुद्धविहार म्हणजे काय, तुमच्या भाषेत सांगाल जरा.
आता जसं म्हणालात तुम्ही, बुद्धविहार म्हणजे बुद्ध म्हणजे विकारांवर, आपले जे मनातले विकार आहेत त्याच्यावर त्याला हरण करणे आणि विहार म्हणजे जिथे बुद्धांचं वास्तव्य नाही म्हणू शकत आपण, पण जिथे बुद्धांची मूर्ती आपण ठेवतो त्याला आपण विहार म्हणू शकतो. आणि हे विहार जे असतं हे माझ्या मते चळवळीचं केंद्र असू शकतं.
बरोबर बोला तुम्ही. बुद्धविहार म्हणजे चळवळीचं केंद्र असू शकतं. बुद्धविहार म्हणजे मनाचं एक केंद्र आहे. बुद्धविहार म्हणजे एक शास्त्रीय केंद्र आहे. त्या बुद्धविहार म्हणजे माझ्या मते तर म्हणायला गेला बुद्धविहार म्हणजे विहार म्हणजे त्याला एखादा पक्षी हा आकाशात उडतो, त्याला लिमिट नसतं, तो कुठेही उडत असतो. जसं आपलं मन आहे, आपल्या मनाला सुद्धा लिमिट नसतं, कुठेही संचार करत असतं. पण भगवान बुद्धाने सांगितलेलं आहे की जो जागृत झाला त्याने आपल्या मनावरचे सर्व विकार हरवले, विकारावर सर्व विजय मिळवला आणि त्या विकाराला विजय मिळाला म्हणजे विहार झालं.
हरवले.
आणि तेच बुद्धविहार आहे. आता हे बुद्धविहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक म्हणून याला बोलायचं, पण हे 2021 ते 2022 मध्ये डॉक्टर आंबेडकर स्मारक बांधलं गेलं. आणि ते दरवर्षीप्रमाणे वर्षावासचा कार्यक्रम, बाबासाहेब आंबेडकर जयंती, बुद्ध पौर्णिमा आणि इतर असे कार्यक्रम होतात. तर आजच्या दिवसाचा महत्त्व काय आहे ते आपण या मॅडमकडे समजून घेऊया. मॅडम, आजचा दिवस काय आहे?
आजच्या दिवशी उपोसत आहे आणि हे उपोसत महिन्यातून पौर्णिमेच्या दिवशी आणि अष्टमीच्या दिवशी, त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी येत असतं आणि वर्षावासात आलेलं हे उपोसत आपण सर्वांनी धारण केलं पाहिजे. बौद्ध धर्मामध्ये उपवास नसतो तर उपोसत असतं.
<clears throat> हे सर आहेत. तर सर, मला तुम्ही सांगा, दर रविवारी तुम्ही बुद्धविहार येता की फक्त आता वर्षावास सुरू झालाय म्हणून येता?
नाही, जसं जसं मला वेळ मिळेल तसं मी सहकुटुंब विहारात येत असतो. महिन्यातनं 2 रविवार तरी मी अवश्य विहाराला भेट देतो.
तर साहेब, तुम्ही आपल्या बौद्ध समाज आहे, त्या बौद्ध समाजाला तुमच्या माध्यमातून किंवा तुमच्या कुटुंबातर्फे आज वर्षावास चालू आहे आणि इतर असे कार्यक्रम चालू आहेत, तर तुम्ही वर्षावास निमित्त वगैरे ते समाजाला काय सूचना म्हणजे काय संदेश देऊ शकता?
मी समाजाला एवढंच सांगेल की ह्या वर्षावास निमित्त समाजाने दर रविवारी विहारात जावं, धम्माचं श्रवण करावं, आपल्या मुलाबाळांना घेऊन जावं विहारात आणि त्यांच्यावर धम्माचे संस्कार रुजवावे.
तुमचं काय मॅडम?
माझंही म्हणणं साहेबांसोबतच आहे, कारण की आपण जर आपल्या घरातूनच सुरुवात केली तर तो पूर्ण समाज अगदी व्यवस्थितरित्या घडेल आणि आपल्याला हे जे बुद्धमय जग म्हणतो आपण, बुद्धमय जग झालं पाहिजे, तर ते आपल्याकडनंच होईल असं मी म्हणते.
बरोबर. मॅडम मी बोलतात की प्रत्येक महिलाने आपल्या बुद्ध धर्माचं आचरण केलं पाहिजे. जर आपला धम्म आचरण केलं तर आपल्या घराची प्रगती आणि समाजाची प्रगती होऊ शकते. विचार की आपला भारताचं राष्ट्रीय पुस्तक आहे.
माझ्या मते भारतीय राष्ट्रीय ग्रंथ जर आपण म्हटलो तर भारतीय संविधान आहे.
भारतीय संविधान, बरोबर. मॅडम, तुमचं म्हणणं काय?
माझं देखील म्हणणं तेच आहे की हा भारतीय संविधान हे आपला राष्ट्रीय ग्रंथ आहे.
बरोबर. मॅडम आणि साहेबांचं म्हणणं बरोबर आहे की भारताचं राष्ट्रीय पुस्तक आणि राष्ट्रीय ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान म्हणून संबोधलं पाहिजे आणि त्याचबरोबर आणि बौद्ध समाजाला आचरण करण्यासाठी बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ वाचलाच पाहिजे.
वाचला पाहिजे.
धन्यवाद. जय भीम.
जय भीम, जय.
जय भीम सर, जय भीम.